नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशात आणि विदेशात कापसाच्या मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि एकंदर कापसाचं भविष्य कसं आहे व या सर्वांचा परिणाम देशांतर्गत कापसाच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचा आता उत्तर घेऊया. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी कापसाची बाजारभाव पातळी आहे ती सातत्यानं एका रेंजमध्ये दिसत आहे. ही रेंज नव्वद ते शंभर सेंट्सच्या दरम्यान आहे. जो लेटेस्ट अहवाल आला त्यानुसार ब्राझील आणि त्याचबरोबर ऑस्ट्रेलिया इथं यंदाच्या वर्षी कापसाचं उत्पादन वाढण्याची शक्यता आणि हे उत्पादन जुलैमध्ये हिट होईल म्हणून जुलैचे वायदे हे स्वस्त झालेले आहेत. आता याचा परिणाम खूप मोठा जरी नाही झाला तर मानसिकदृष्ट्या तर होतो, त्यामुळे आपल्याला जागतिक बाजारात सध्या कापसाचे भाव हे काही प्रमाणात दबावात दिसत आहेत.
आणि याचा परिणाम एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाच्या बा बाजारभावात दिसण्याची शक्यता दिसत आहे. याचा अर्थ असा की एक तारखेनंतर कापसाच्या बाजारभावात जरी प्रचंड बदल होणार नसला तरी एक तारखेनंतर जर कापसाच्या भावात शंभर दोनशेची घट झाली आणि बाजारभाव पातळी ही आपल्याला सात हजार पाचशे सहाशे पर्यंत येताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको. परंतु जाणकारांच्या मते पंधरा एप्रिल नंतर पुन्हा कापसाचा भाव तेजी दाखवून सात हजार आठशे सात हजार नऊशे पर्यंत पोहोचू शकतो. याचा अर्थ असा की कापसाच्या भावामध्ये दोन तीनशेची तेजी अथवा मंदी सोडली तर कापसाच्या भावात भविष्यात प्रचंड तेजी येण्याची सध्या तरी शक्यता दिसत नाही. अशा परिस्थितीमध्ये कापूस विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी एक माझा सल्ला आहे की आपण कापसाची विक्री सध्याच्या भावावरती करून या ठिकाणी दोन तीनशेच्या तेजीमध्ये राहिलेला कापूस विकावा. म्हणजे एकदाच न विकता जर टप्प्याटप्प्याने तेजीमध्ये कापसाची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.